राज्यात सुरू असलेल्या निवडणुकांच्या दरम्यान निवडणूक आयोगाचा जो काही गलतान कारभार सुरू आहे तो आपण सगळेच जण पाहतोय. पण हा सगळा गोंधळ सुरू असताना आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील म्हणजेच जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांच्या कार्यक्रमात बदल होऊ शकतो असं बोललं जात आहे. पण खरंच जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांबद्दल असा कोणता निर्णय घेतला जाईल का आणि त्याची कारणं काय असू शकतात, यासोबतच निवडणुकांमधील आरक्षणाचा प्रश्न नेमका काय आहे, सगळं काही सविस्तर समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. सगळ्यात आधी तर निवडणुकांमधील आरक्षणाचा विषय नेमका काय आहे ते समजून घेऊयात. तर फार पूर्वीपासून सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकांमध्ये जी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा घालून दिली होती ती पन्नास टक्क्यांची मर्यादा अनेक ठिकाणी ओलांडली गेली आहे असं काही याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. यानंतर या सगळ्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेच्या कारणास्तव स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या वारंवार पुढे ढकलल्या गेल्या. या सगळ्या दरम्यान आरक्षण मर्यादेसंदर्भात काही सर्वे झाले, त्यानुसार ही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा लक्षात घेऊन आणि तिचं पालन करूनच निवडणुका घ्या असं सर्वोच्च न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं. या सगळ्या कायदेशीर बाबी पार पडल्यानंतर निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला. पण यामध्ये सुद्धा पुन्हा काही ठिकाणी म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा आणि महानगरपालिकांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ही ओलांडली गेली आहे असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. यानंतर निवडणूक आयोगाकडून हे मान्यही करण्यात आलंय. आता असं किती ठिकाणी झालंय तर सतरा जिल्हा परिषदा, त्र्याऐंशी पंचायत समित्या, सत्तावन्न नगर परिषदा आणि दोन महापालिकांमध्ये म्हणजे चंद्रपूर आणि नागपूर महापालिकेमध्ये ही पन्नास टक्के असणारी आरक्षण मर्यादा ओलांडण्यात आली आहे. आता या सगळ्यावर पुन्हा एकदा एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला सुनावणी पार पडणार आहे. त्यावेळी न्यायालय काय निकाल देणार किंवा तोपर्यंत या निवडणुका पुन्हा रखडतील का याबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत. पण आपण निवडणुका जाहीर होण्याआधीच्या काही घडामोडी पाहिल्या तर तेव्हा सुप्रीम कोर्टानेच एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंतच्या आधी राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे असा सगळा पेच असताना राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदांपैकी सतरा जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली गेल्यानं या सतरा जिल्हा परिषदा सोडून इतर पंधरा जिल्हा परिषदांची निवडणूक आणि याचप्रमाणे महापालिका निवडणुकांच्या बाबतीत सुद्धा निर्णय होऊ शकतो अशी एक शक्यता आहे. कारण यामागे सांगितल्याप्रमाणे फक्त दोन महापालिकांमध्येच पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आली आहे. याशिवाय आणखी एक शक्यता अशीही सांगण्यात येते की जरी दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि तिसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुकांचे कार्यक्रम हे आखण्यात आले असले तरी सुद्धा जिल्हा परिषदांच्या तुलनेमध्ये राज्यातील महापालिका निवडणुका आधी घेणं हे जास्त सोयीस्कर राहील हे स्पष्ट दिसतंय.
आणि न्यायालयाच्या आदेशानुसार सध्या तरी फक्त पंधरा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुका घेता येणं हे शक्य आहे. त्यामुळे आयोगाचा कल महानगरपालिका निवडणुका आधी घेण्याकडे जास्त झुकलेला दिसतोय. पण या सगळ्यात सुप्रीम कोर्टाने जर असं सांगितलं की आता कोणत्याही परिस्थितीत जर निवडणुका पार पाडायच्या असतीलच तर त्या दोन हजार बावीसच्या आधी असणाऱ्या स्थितीनुसार घ्याव्या लागतील, तर मात्र त्यानुसार आरक्षण किंवा एकूणच ओबीसींचं प्रतिनिधित्व कमी होण्याची शक्यता नाकारून चालणार नाहीये. त्यामुळे याचा फटका कुठेतरी सत्ताधारी भाजप पक्षाला बसू शकतो असंही बोललं जात आहे. याचं कारण आपण पाहिलं तर ओबीसी मतदारांचा भाजपला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतो आणि यावर सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा थेट परिणाम होऊ शकतो. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान निवडणूक आयोगाने गुरुवारी म्हणजे चार डिसेंबरला एकोणतीस महानगरपालिकांच्या आयुक्तांची बैठक बोलावली आहे. महापालिका स्तरावर तयारीची पाहणी करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने गुरुवारी ही आयुक्तांची बैठक बोलावल्याचं सांगितलं जात आहे. या बैठकीत निवडणुकीसाठीची उपलब्ध यंत्रणा, प्रभाग रचना, आरक्षण हरकतींवरील उत्तरांची स्थिती या सगळ्याचा आढावा घेतला जाणार असून येणाऱ्या पंधरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान मागे सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील एकोणतीस पैकी सत्तावीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम आयोगाकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघ हा चार डिसेंबरला राज्य निवडणूक आयोगाच्या विरोधात हायकोर्टात जाणार असल्याचंही समोर येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसींना कमी आरक्षण दिलं जात आहे असा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा दावा आहे आणि त्यासाठीच न्यायालयात जाऊन ओबीसी महासंघ दाद मागणार असल्याचं समजतंय. ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्क्यांच्या वर जात असल्यानं पूर्णांक दुर्लक्षित करून ओबीसींना कमी आरक्षण दिलं जात आहे आणि त्यामुळे प्रत्येक महापालिका क्षेत्रात ओबीसींच्या एका जागेचं नुकसान होतंय. म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी ओबीसी आरक्षण हे शून्य पॉईंट पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे, म्हणजे शून्य पूर्णांक बावन्न टक्के इतकं आहे, तिथे एका जागेचं ओबीसी आरक्षण हे कापलं जातंय. मात्र हेच चित्र एस सी आणि एस टी आरक्षणाबाबत असेल तर मात्र त्या ठिकाणी त्यांना एक जागा दिली जाते. त्यामुळे एस सी आणि एस टी यांना वेगळा आणि ओबीसी यांना वेगळा न्याय का असा सवाल उपस्थित करत आणि या सगळ्या मुद्द्याला केंद्रस्थानी ठेवत ओबीसी महासंघाने न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतलाय. आता ओबीसी महासंघ कोर्टात गेला आणि न्यायालयाने त्यांची केस दाखल करून घेतली तर पुन्हा एकदा न्यायालयीन कारणास्तव निवडणुका पुढे जाण्याची चिन्ह आहेत. सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आधी निवडणुका घेण्याच्या सूचना केल्या असल्या तरी न्यायालयीन प्रकरणांमुळे नगर परिषद आणि पंचायतींच्या निवडणुकांना आधीच वीस दिवस उशीर झालाय. यामुळे राज्य निवडणूक आयोगाला एकतीस जानेवारीच्या आत निवडणुका घेणं हे कठीण आहे. राज्य निवडणूक आयोगाने एक ते दोन आठवड्याची वाढीव मुदत मिळावी यासाठी सुप्रीम कोर्टाला विनंती करणार असल्याचीही चर्चा आहे.
तसं झालं तर महापालिका किंवा जिल्हा परिषद निवडणुकांसाठी फेब्रुवारीचा महिना उलटेल. फेब्रुवारी महिन्यात बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा असतात, मार्चमध्ये दहावीच्या, त्यानंतर वार्षिक परीक्षा सुरू होतात. या काळात निवडणूक कर्मचारी असलेले शिक्षक हे त्यांच्या परीक्षांच्या वेळापत्रकात व्यस्त होतील. मतदानासाठी शाळेची उपलब्धता असेल की नाही याची देखील खात्री नसणार आहे. त्यामुळे महापालिका किंवा जिल्हा परिषद यापैकी एक निवडणूक एप्रिल किंवा मे पर्यंत लांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण तुम्हाला काय वाटतं की राजकीय आरक्षणाची किंवा कायदेशीर बाबींची कारणं पुढे करत पुन्हा एकदा निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाकडून सुरू आहे का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या सर्व अपडेट्ससाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.